शारदीय नवरात्र उत्सवात तुळजाभवानी पालखीचे मानकरी भगत कुटुंबियांचा सत्कार. तुळजापूर दिनांक तीन ऑक्टोबर. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूर येथे धार्मिक उत्साह आणि भक्तिभावाच्या वातावरणात पारंपरिक विधी पार पडले. यावेळी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे अध्यक्ष श्री कीर्ती पुजार तसेच विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते तुळजाभवानी पालखीचे प्रमुख मानकरी ॲडव्होकेट विजय भगत व सौ दुर्गा भगत यांचा पारंपरिक सन्मान करण्यात आला. सत्कार सोहळ्यावेळी भगत कुटुंबियांचा मोठ्या उत्साहात सहभाग होता. ॲडव्होकेट अभिषेक भगत, राजेंद्र भगत, किरण भगत, रोहन भगत, संकेत भगत यांच्यासह कुटुंबातील सर्व महिला व पुरुष सदस्यांनी देवीच्या साक्षीने झालेला हा सन्मान स्वीकारला. तुळजापुरातील या परंपरागत सत्कार सोहळ्यामुळे नवरात्र उत्सवाचे धार्मिक आणि सांस्कृतिक वैभव अधिक खुलून आले.